दिल्लीमध्ये टीम इंडियानं पंतप्रधान नरेंद्र modi यांची भेट घेतलेली आहे आणि तिथं थेट जाऊयात. ही दृश्य आपण बघतोय दिल्लीमधली. दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र modi यांची भेट घेतल्यानंतर टीम इंडिया ही विमानतळाच्या दिशेनं निघालेली आहे आणि आता विमानतळावरनं थेट मुंबईचा प्रवास असणार आहे टीम इंडियाचा. प्रतीक्षा मुंबईकरांना टीम इंडियाच्या स्वागताची, मुंबईमधल्या सेलिब्रेशनची, मुंबईमध्ये जोरदार सेलिब्रेशन होणार आहे विश्वचषक विजयाचं आणि त्यासाठी आता टीम इंडिया दिल्लीहून निघालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र modi यांची भेट घेतल्यानंतर टीम इंडिया निघाली आहे, त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय, थेट दिल्लीमधली दृश्य आहेत. थोड्या वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र modi आणि टीम इंडियाच्या सगळ्या प्लेयर्सची भेट झालेली आहे आणि पंतप्रधानांची भेट घेतल्यानंतर आता टीम इंडिया मुंबईच्या दिशेनं निघते. दिल्लीमधली दृश्य आपण बघतोय, दिल्ली विमानतळाकडे जाणारी ही टीम इंडियाची बस आणि आता दिल्ली एअरपोर्टवरनं प्रतीक्षा मुंबईकरांना मुंबईतल्या आगमनाची. दिल्लीहून आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं अधिक माहिती घेऊयात. शिवाजी, दिल्लीमध्ये बहुप्रतीक्षित अशी पंतप्रधान modi आणि टीम इंडिया यांची भेट झाली आहे आणि आता पुढे कसा प्रवास असणार आहे टीम इंडियाचा?
देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi यांनी भारतीय क्रिकेट टीमचं कौतुक केलं, त्यांची भेट घेतली, त्यांच्यासोबत चहापानाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता भारताची टीम जी आहे ती पंतप्रधान यांच्या निवासस्थानातून पुन्हा एकदा हॉटेल मोर्याकडे प्रस्थान करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात अवघ्या दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तिथे थांबल्यानंतर ही टीम जी आहे मुंबईकडे येणार आहे आणि क्रिकेट टीमच्या चाहत्यासोबतच भारताची जी क्रिकेट टीम आहे त्यांना देखील वानखेडेवरती पोहोचण्याची उत्सुकता आहे. जो जल्लोष मुंबईमध्ये असतो, दोन हजार सातच्या खेळाडूंनी पाहिलेला आहे, जेव्हा भारताने वर्ल्ड कप जिंकला होता तेव्हाचा जल्लोष आणि पुन्हा एकदा तोच जल्लोष, तोच माहोल मुंबईमध्ये पाहायला मिळणार आहे. आणि मुंबईकर देखील याची देही याची डोळा आपल्या लाडक्या क्रिकेट पटूंना पाहण्यासाठी उत्सुक आहेत. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता या ठिकाणी ते हॉटेल मौर्यामध्ये जातील, त्यांचं साहित्य जे आहे ते पूर्ण घेतील आणि त्यानंतर आपली क्रिकेट टीम जी आहे ती महाराष्ट्राकडे रवाना होणार आहे. इथे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या यांची कौतुकाची थाप घेऊन त्यांच्याशी चर्चा करून आणि पंतप्रधान नरेंद्र modi यांनी आपल्या सर्व टीमचं अभिनंदन स्वागत केलेलं आहे, त्यांच्यासोबत चहापानाचा कार्यक्रम झालेला आहे आणि आता या ही सगळी टीम मुंबईमध्ये येत आहे. स्वतः rahitsharma यांनी या संदर्भात ट्विट करून माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर जय शहा यांनी देखील या संदर्भात अशाच पद्धतीची माहिती दिलेली आहे.
हम्म
तर एकंदरीत पाहिलं तर मोठा आनंदाचा आजचा हा सोहळा आहे.
हम्म बरोबर, मोठ्या आनंदाचा हा क्षण.